ती यात्रा माझी शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणावरून सुरू होत आहे हे आपलं जुन्नरकरांचं भाग्य आहे म्हणून मी आदरणीय जयंत पाटील साहेब आदरणीय खासदार डॉक्टर अमोल साहेब तसेच आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मी यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हा बहुमान आपल्या जुन्नरकरांना दिलेला आहे साहेब तीन जून जुलै दोन हजार तेवीस रोजी ज्यावेळेस बी जे पीच्या कुट कारस्थानाने आपला पक्ष फुटला आणि त्यावेळेस सगळ्यात मोठा धक्का माझ्या जुन्नर तलकरांना बसलेला आहे साहेब त्यावेळेस निस्ता साहेबांचा चेहरा जरी समोर आला तरी आमच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा होत होत्या अशी परिस्थिती निर्माण झाली होती सर्व लोक हळळले होते गद्दारीच्या विरोधात तीव्र अशा ज्वाला उफाळत होत्या परंतु माझे पवार साहेब स्थितप्रज्ञ होते तुम्ही स्थितप्रज्ञ होतात तुम्हाला जाणीव होती की महाराष्ट्रातील लोक आम्हाला सोडून जाऊ शकत नाही जरी गद्दार गेले असतील तरी खुद्दार जागेवरती आहेत याची खात्री तुम्हाला सगळ्यांना होती आणि आपण पाहिलं की खासदार अमोल कोल्हे साहेबांनी आणि तुम्ही याच शिवनेरेवरून आक्रोश मोर्चा सुरू केला आणि त्या आक्रोश मोर्चाने संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला आणि सर्व लोक आपल्याबरोबर आपल्याबरोबर जोडले गेले आणि सर्वच्या सर्व जागा फक्त काही दोन जागा थोड्याफार मताने गेल्या आणि लोकसभेच्या जागा तुम्ही सर्वांनी खेचून आणल्या याचा आम्हाला तुमचा सार्थ अभिमान आहे आपण पाहिलं की या जुन्नर तालुक्यामध्ये जी धरणं झाली जो काय विकास झाला तो संपूर्ण आदरणीय शरद चंद्र पवारच्या साहेबांच्यामुळे झालेला आहे म्हणून जुन्नर तालुक्यातील सर्व जनता पवार साहेबांना कधीही सोडू शकत नाही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार पक्षाला कधीही सोडू शकत नाही ज्या कुटुंबाला चाळीस वर्ष आपण विधानसभा दिली चाळीस वर्ष डोळे झाकून त्यांच्यावर विश्वास ठेवला परंतु त्यांच्या पिढेने आपल्या बरोबर काय व्यवहार केला ही जुन्नर तालुक्यातील जनता कधीही विसरणार नाही आणि भविष्या काळामध्ये यांना कधीही माफ करणार नाही साहेब आम्ही तुम्हाला आश्वस्त करू शकतो की येणाऱ्या विधानसभेला आपण ज्याला उमेदवारी द्याल आम्ही व्यक्ती पाहणार नाही आम्ही तो उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहे म्हणून सर्व पक्ष संघटना ती काम करेल मग तो कोणत्या जातीचा आहे महिला आहे का पुरुष आहे कोणत्या गावातला आहे कोणत्या विभागातला आहे हे आम्ही पाहणार नाही आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाची जुन्नर तालुक्यातील संघटना एकदम मजबूत झालेली आहे फक्त मी अख्खा तालुका फिरत असताना खासदार साहेबांना माहिती आहे की शिवस्वराज्य यात्रेचा निरोप आम्ही जाऊन प्रत्येक गावागावामध्ये पोहोचवलेला आहे त्यावेळेस गावागावातून आम्हाला एकच सांगण्यात आलं साहेब की विधानसभेची उमेदवारी देताना आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्याला द्या ज्याने आपल्याला अडचणीच्या काळामध्ये कसल्याही प्रलोभनाला बळी न पडता कसल्याही धमक्यांना बळी न पडता ज्याने साथ दिली त्यांना उमेदवारी द्या साहेब ज्या दिवशी पक्ष फुटला त्या दिवशी आम्ही बरोबर होतो आणि आम्ही ज्या ज्या वेळेस एखाद्याच्या घरात गेलो तर घराच्या बाहेर विरोधकांचा माणूस बाहेर उभा असायचा अशा परिस्थितीमध्ये आम्ही दिवस काढलेले आहेत म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्याचा आपण विचार करावा साहेब आपली थोडीशी मी दिलगिरी व्यक्त करतो की सकाळी भरपूर असा पाऊस होता आज नागपंचमीचा सण आहे गावागावामध्ये बैठक आहेत एक दहा मिनिटामध्ये संपूर्ण हॉल पूर्ण भरेल मी आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र